नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण येथे आयोजन. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व खडकपाडा व्यापारी रहिवासी संघटना संस्थापक अध्यक्ष उमेश बोरगावकर यांच्या वतीने कल्याण परिसरातील युवक व युवतींसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन बेतुरकरपाडा हिना आशिष सोसायटी येथे
तेवीस मे ते पंचवीस मे दरम्यान करण्यात आले आहे. तीन दिवसीय रोजगार मेळाव्यात शिक्षणानुसार नोकरीची संधी मिळणार आहे व तात्काळ नोकरीचे नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. सॉर्टिंग, स्कॅनिंग, पॅकिंग, लोडिंग तसेच मेकॅनिकल इंजिनियर, हॉटेल मॅनेजमेंट आदी प्रकारची नोकरी उपलब्ध आहे. तसेच जाणे येण्यासाठी बसची सुविधा उपलब्ध आहे. तीन दिवसांमध्ये जवळपास असंख्य बेरोजगारांना नोकरी मिळेल हा उद्देश ठेवून रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे, असे बोरगावकर यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष संदीप देसाई यांनी रोजगार मेळाव्याला भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
संघटनेच्या वतीने आपल्या या बेतुरकरपाडा, चिकनघर, खडकपाडा, ठाणकरपाडा किंवा काळा तलाव परिसर या परिसरातील बेरोजगार तरुणांना रोजगार मिळावा किंवा कल्याण शहरातील सर्वच बेरोजगार तरुणांना रोजगार मिळावा यासाठी हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. हा तीन दिवस आहे, आज आहे, उद्या आहे आणि रविवारी परवा पण आहे. तर माझी आपल्या रविवारी जे आपण बोलवलेले आहेत विशेष कॅन्डिडेट, रविवारी या ठिकाणी जे सिव्हिल इंजिनियर आहेत, मेकॅनिकल इंजिनियर आहेत किंवा हॉटेल मॅनेजमेंट आहेत किंवा इतर जे काही हायर क्वालिफाईड आहेत बँकिंग क्षेत्रामध्ये ज्यांना जॉबची आवश्यकता आहे त्यांच्यासाठी आपण रविवारी सुविधा केलेली आहे. रविवारी त्या एक दहा ते बारा एच आर येणार आहेत आणि त्या माध्यमातून त्या जवळजवळ तीनशे ते चारशे पाचशे नोकऱ्या त्या उपलब्ध आपल्याला होणार आहेत. आज आपल्या इकडे पॅकिंग आणि बाकी अदर जे काय आहे दहावी बारावी किंवा अंडर ग्रॅज्युएटच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या अवेलेबल आहेत. तर माझी विनंती आहे की आपल्या जी काय आपल्याला प्रतिसाद मिळतो आहे आणि एक जी गरज होती, समाजाची जी भूक होती की आम्हाला एक रोजगार मिळावा आणि त्या रोजगार मेळाव्याच्या या माध्यमातून आतापर्यंत मला वाटतं एक चाळीस ते पन्नास जणांचा रोजगार झालेला आहे, म्हणजे एक दीड तासामध्ये. एक अपेक्षा आहे की आज, उद्या आणि परवा तीन दिवसामध्ये एक हजार ते बाराशे लोकांना आपण रोजगार देऊ शकतो. आणि डायरेक्ट अपॉइंटमेंट लेटर आहे, ते आता पेपरलेस डायरेक्ट तुम्हाला मोबाईलवर एस एम एस येणार, तुमचं जॉईनिंग झालेलं आहे किंवा कसं काय त्या बाबतीत. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि ह्या हा प्रोग्राम सक्सेस व्हावा याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचेच मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.